उमकवाड फाटा येथे चरस विक्री करणाऱ्या आरोपीस अटक. 37 ग्रॅम चरस आणि 76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. JAYSINGPUR तालुका शिरोळ येथील उमकवाड फाटा येथे चरस विक्रीसाठी आलेल्या इसमास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक करून 37 ग्रॅम चरस आणि इतर साहित्य असा एकूण 76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी यांचे पथक तयार करून तपास सुरू केला होता. दिनांक 29 सप्टेंबर रोजी पथकाला गुप्त माहिती मिळाली की दिलदार उर्फ दिलीप चौगुंडा कांबळे, वय वर्ष 39, राहणार उमकवाड, तालुका शिरोळ, हा उमकवाड फाटा येथे चरस विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार छापा टाकून हॉटेल जमजमजवळ संशयिताला पकडण्यात आलेला आहे. अंगझडती त्याच्याकडून 37 ग्रॅम वजनाचा चरस, इतर साहित्य असा 76,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. आरोपी दिलीप उर्फ दिलदार चौगंडा कांबळे याच्यावर JAYSINGPUR पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या कब्जातील चरस नेमका कुठून आणला, पुढे कोणाला विकायचा होता याचा तपास पोलीस करत आहेत. विशेष म्हणजे याआधी आरोपी विरोधात विजयनगर, शाहूपुरी, राजारामपुरी, JAYSINGPUR पोलीस ठाण्यात NDPS कायद्यान्वये 4 गुन्हे दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.